नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात पुरुषोत्तम रोहनकर लिखित नसती सुंदर आपद ह्या कथासंग्रहातील मास्तर एक मास्तर ही कथा. चला तर मग ऐकूया मास्तर एक मास्तर. मृगसरणी कस्तुरगंधाने वसुंधरा पुलकित झाली आहे. तिचा रोमरोम रोमांचित झाला आहे. ग्रीष्मवैशाखात तापलेली तप्त धरा आता तृप्त तृप्त झाली. आता शेतकरी पेरणी करणार. थोड्या दिवसात शेतजमीन धान्याच्या भाषेत काव्य बोलू लागेल. नव्या नगरीसारख्या सारी धरती हिरवा शालू परिधान करेल. अशातच शाळा कॉलेजचे मोसम सुरू झाला आहे. वीस जूनला शाळा कॉलेज उघडलं आहे. तिथे विद्यार्थी विद्यार्थिनी एकच गर्दी उडवलेली दिसते आणि दुसऱ्या बाजूनी मास्तर प्राध्यापक लोकांची वर्दळ दिसते. बऱ्याच शाळा कॉलेजमधून इंटरव्ह्यू सुरू झाले. माझंही परवा एका शाळेत मास्तराचा इंटरव्ह्यू झाला. नेहमीसारखाच इंटरव्ह्यू घेणारे बहुतेक विद्वान, शहाणे व प्रवीण लोक असतात. त्या इंटरव्ह्यूला ती होती. त्यापैकी एका शहाण्या माणसानं पहिला प्रश्न विचारला, आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे? बॅरिस्टर अंतुले. त्या अगोदर शरद पवार, त्या अगोदर वसंतदादा, त्याच्या अगोदर वसंतराव नाईक, त्याच्या अगोदर चायला. ह्या इंटरव्ह्यूच्या मी चिडलो. त्या अगोदर एक मीच मुख्यमंत्री होतो. Very good. त्यातला एक धोतर नेसलेला म्हणाला, जा तुम्ही ऑर्डर पाठवून देऊ आम्ही. दुसऱ्या इंटरव्ह्यूमध्ये एकाने मला सरळ प्रश्न विचारला, पगार किती घ्याल? मी चकित झालो. माझी बौद्धिक चाचणी घेण्यापेक्षा हा माणूस पगार किती कट घ्याल विचारत होता. बाकी बौद्धिक चाचणीची आवश्यकता तरी कुठे आहे? जो तो जास्त पगार शाळेला येईल तो मास्तर अधिक विद्वान, असं या मॅनेजमेंटचं तत्त्व असतं. ईश्वर अशा मॅनेजमेंटच्या ईश्वर अशा मॅनेजमेंटला दीर्घायुष्य देवो. बाकी मास्तर हा विद्वान असणारच, कारण तो देशाचे उद्याचे भावी नागरिक घडवणार आहे. आदर्श सुसंस्कृत व संस्कारित पिढी निर्माण करणार आहे. शिक्षक म्हणजे देशाचा आधारस्तंभ, म्हणूनच आपण दरवर्षी शिक्षक दिन साजरा करतो आहे. पण खेड्यातले बुड्ढेवाडे भलते अंगाऊ, ते म्हणतात, अरे कायले मास्तर होतं गड्या, मास्तरकीत काही मजा नाही. अरे ते म्हण आहे ना, नसेल पा मागायची भीक तर मास्तरकी शिक. म्हणजे भीक मागणे व मास्तरकी करणे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं त्यांचं म्हणणं. जाऊ द्या, एवढं काही मनावर घेऊ नये आपण. एका इंटरव्ह्यूत मात्र एका सज्जन माणसानं विचारलं, तुमच्या खऱ्या बायकोचं नाव काय? खऱ्या? मला त्याचा संदर्भ लक्षात येईना. म्हणजे लग्न झालेल्या, त्याचा इंटरव्ह्यूचा काय संबंध आहे? आहे ना, तुम्ही उत्तर द्या. शांता आहे माझ्या बायकोचं नाव. अगदी बरोबर. आमच्या गावची पोरगी. ते तुम्ही तुकाराम कासाराचे जावई ना?
वा, बरोबर ओळखलात तुम्ही. ओळख निघाली वाटलं. आता नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. पण दुसऱ्या दुसऱ्या क्षणी तो आम्हाला एस एस सी पाहिजे म्हणाले. तुमचं जमणं शक्य नाही. निराश होऊन मी बाहेर आलो. पण एका इंटरव्ह्यूमध्ये एकाने मला प्रश्न विचारला, तुम्ही शाळेची बिल्डिंग बांधून देणार का? आता बोला. हा इंटरव्ह्यू घेणारा मला टाटा बिर्ला समजला की काय कोण जाणे. एक दोन दोनशे रुपयापर्यंत नोकरी शोधणारा मी एक हाडा माणसाचा माणूस, बी ए बी एड की काय, त्याची शाळा काय बांधून देणार आहे? माझं राहतं झोपडं बांधणं नाही जमलं माझ्याच्यानं, आणि हा म्हणतो बिल्डिंग बांधून देता का? मी शांतपणे म्हणालो, हो. किती हजाराची? कमीत कमी चाळीस हजाराची. केव्हा सुरू करता? पुढच्या जन्मात. या जन्मात तर माझी झोपडीही बांधू शकत नाही. मी उठलो, बाहेर आलो. कशाला इतके शिकलो याचा पश्चाताप करीत मी पाणी प्यालो. पंधरा दिवसापूर्वी पुन्हा एक इंटरव्ह्यू झाला. त्यात मी कमी शिकलो आहे म्हणून नोकरी मिळाली नाही आणि परवाला तुम्ही जास्त शिकलेले लॅबोरेटरी अटेंडंटसाठी कशाला पाहिजे हो बी ए बी एड असे ऐकवले. आता अशा स्थितीत कसं मास्तरांना जीवन जगावं? त्यात बायकोची कुरकुर सुरूच. नोकरी नाही भेटत आणि तर डवरायले जात जा, घरात काही नाही, लेकरं उपाशी आहेत. खरंच लेकरं उपाशी. बुड्ढा खटल्यावर पडला आणि बुड्ढीचा दम घोट घेत नाही, बायकोला साडी नाही. हे सारं पाहून जीव कासावीस वैतागून गेला आहे. त्या वैतागाच्या भरातच मी पाटलाच्या घरी गेलो. बोला गुरुजी. सकाय ढवऱ्याले लावा तुम्हाला आणि ढवऱ्याले कामून मा कामून मास्तर थट्टा करता आमची. पाटील खदखदून हसून लागले. थट्टा नाही, देवाची शपथ, मी ढवऱ्याला जातो तुमच्या. करा थट्टा, करा थट्टा आमची तुमची म्हणजे मास्तर खरंच कामासाठी आलाय हो. पण तुम्हाला कसं काम येणार? सारं आयुष्य लेखणी धऱ्यात गेलं, रुमणं कसं धरता येईल? अहो गुरुजी, अगोदर पराठी पतली बाई झाली माझी, तुम्ही टवरायस पराठी गवसाल जा तुम्ही. माले परत आलो मी. नंतर मी निंदायच्या बायाजी पाच सुरू केली आणि निंदायला वीस पंचवीस बायांचा तांडा घ्यायचा, म्हणजे आपण ठेका घ्यायचा. दररोज शाळेची घंटी वाजली, दहा वाजले की मी आवाज देऊ लागलो, चला गुंपाबाई, चला चंपाबाई, चला सांके. आणि मग शेतात निंदणी झाली. त्यात एखादी बाई, अव मास्तर त्या सांकीले निंदणं शिकवा की, जागच्या जागी बसली मसाळी. मग मी शाळेत पोटे शिकवण्याऐवजी सायंकिलेले निंदणं शिकवू लागलो, कारण मी त्या बायाच्या मते त्याच विषयात B A B A B Ed झालो. हल्ली मला नवा ठेका आला आहे.
पिक्चरच्या पट्ट्या भरायच्या, चार रुपये रोज. शिवाय पोलिसांनी पकडलं तर ती सोडवायची जबाबदारी आमच्या शेठची. बुडता पाया पाण्यात असतो म्हणतात. पहिल्या दिवशी पोलिसांनी मला पकडलं. त्या दिवशी रात्रभर पोलीस चौकीत होतो. माझ्या घरी माझ्या बुड्डा बुड्डी बायको पोट्टे सारे बेजार रडत होते. आता मी मास्तर आहे, शाळेचा नाही, पी टी मास्तर. कमलाबाईच्या तमाशात शंभर रुपये महिना, दोन वेळेचं जेवण आणि विड्यांचा पुडा बेटी, तंबाखूच्या दोन पुड्यात एवढा पगारावर मी टिकून आहे. एक अनोळखी घरी पाहुणा गेला मित्रासोबत. त्याचा सोयरीक संबंध पक्का झाला होता. त्यानं माझी ओळख करून दिली. हे मास्तर आहेत. बँड मास्तर. अरे वा, आपल्या बेबीच्या लग्नात तुमचा बँड आणू बरं का. वा, हा बँड मास्तर नाही आहे, पण मी त्याला पुढचं बी दिलं नाही. काय उपयोग हो? कोणताही मास्तर घ्या, स्टेशन मास्तर, रिंग मास्तर, पेटी मास्तर, शाळा मास्तर, सुख्या आहे बिचारा. माझ्या नशिबात मास्तरचं शेपूट उगीच चिटकून उपयोग काही नाही, नुसता उपद्रव. अखेर मास्तर एका मास्तर आहेच, दुसरं काय.